सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
येवला विधानसभा मतदारसंघात निवडणुकीचा प्रचार शेवटच्या घडीला पोहोचला असून महाविकास आघाडीचे उमेदवार योगेश घोलप यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. माजी आमदार असलेल्या योगेश घोलप यांनी पिंपळगाव, दाडेगाव, पाथर्डी, पिंपळगाव खांब आणि वडनेर या गावांमध्ये मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक वडनेर गेट परिसरात रॅली काढत त्यांनी जनसंपर्काचा धडाका लावला आहे. प्रत्येक गावात घोलप यांचे नागरिकांकडून जोरदार स्वागत करण्यात आले. महिलांनी त्यांचे औक्षण करत त्यांना शुभेच्छा दिल्या. वडनेर येथे आयोजित चौक सभेत त्यांनी मतदारांशी थेट संवाद साधत आपल्या विकास कामाचा लेखाजोखा सादर केला आणि आगामी विकासाचा रोडमॅपही समोर ठेवला. आपल्या विकास गंगेची दिशा अजून पुढे नेण्यासाठी पुन्हा एकदा मला संधी द्या, असे भावनिक आवाहन घोलप यांनी मतदारांना केले. तुम्ही जीवाचे रान करा, मी पुढील 5 वर्ष तुमच्यासाठी जीवाचे रान करेन, असे म्हणत त्यांनी नागरिकांचा विश्वास जिंकण्याचा प्रयत्न केला. खासदार राजाभाऊ वाजे यांनीही योगेश घोलप यांच्या कामगिरीची स्तुती करत मतदारांना त्यांना विजयी करण्याचे आवाहन केले. तसेच माजी समाज कल्याण मंत्री बबनराव घोलप यांनी आपल्या कार्यकाळात केलेल्या 7 धरणांच्या बांधकामांचा आणि गाव तेथे मंदिर संकल्पनेच्या अंमलबजावणीचा उल्लेख करत मतदारसंघाच्या विकासासाठी घोलप यांची गरज असल्याचे सांगितले. महाविकास आघाडीचा एकत्रित जोर या सभेसाठी महाविकास आघाडीचे अनेक पदाधिकारी, नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होत्या. घोलप यांच्या प्रचार मोहिमेने मतदारसंघातील वातावरण तापवले असून आगामी निवडणुकीत त्यांनी जोरदार लढत देण्याचे संकेत मिळत आहे.
प्रचारार्थ आज आपल्या भागामध्ये प्रचार दौरा करण्यात आला आणि तो प्रचार दौरा आज पाथर्डीपासून सुरुवात झाली. या प्रचार दौऱ्याला नाशिकचे लाडके खासदार राजाभाऊ वाजे यांची प्रमुख उपस्थिती या ठिकाणी लाभली. की ज्या आमदार इथं 3 दिवसापूर्वी आल्या होत्या आणि रडत रडत म्हटल्या होत्या की मला केशव तात्यांनी कामं करू दिली नाही, तरी ती म्हणते की तुम्ही याच्या मागचे षडयंत्र कोणाचंही त्याच्यावरती गुन्हे दाखल करा. 2.5 वर्ष माझ्यासोबत नगरसेविका होत्या, झिरो काम केलं वडनेरमध्ये. 5 वर्ष आमदार आहे, झिरो काम केलं वडनेरमध्ये. लोक मतं मिळणार कशी, तर मग खोटं नाटं अडकून काहीतरी माझ्यावरती आरोप केले. पण आपण कुठल्याही आरोपाला बळी पडू नका. आपण एक विषय सांगितला लाडक्या बहिणीचा, आपा आपल्यापेक्षा या बहिणी हुशार आहे, त्यांना कळलंय. ज्यावेळेस 1500 रुपये लाडक्या बहिणीचे आले आणि ते किराणा भरायला गेले, 650 रुपयांनी तेलाचा डबा वाढलेला होता.
हा, म्हणजे लगेच 650 रुपये तेलाचा डबा वाढला, 100 रुपयाचा स्टॅम्प 500 रुपयावर गेला, गॅसच्या टाकीची सबसिडी बंद झाली, 600 रुपयाची गॅसची टाकी 1200 रुपयावर गेली. बोलायला खूप काही आहे, सर्व महिलांना कळतं, कारण की महिला किराणा भरायला जातात आणि त्यांना लगेच कळतं की एका बाजूने 1500 दिले आणि 5000 रुपये महिन्याला वाढवून दिले. त्यामुळे हे कोणीही त्या भूलथापाला बळी पडणार नाही. येत्या 20 तारखेला आपण आपलं मत मशालीला तर नक्की देणारच आहेत, पण माझी विनंती राहील आपल्याला, आपल्याला जर ही निवडणूक जिंकायची असेल तर आपण आपल्या नातेवाईकांना एक एक फोन केला पाहिजे. विचार करा तुम्ही, लोकांना हे सरकार नकोय, हे आमदार नकोय, ज्यांनी 30-30 20-20% कमिशन घेतलं आणि कमिशन कन्या म्हणून देवळाली मतदारसंघात या फेमस झाल्या, अशा महिलेला मतदान करण्यापेक्षा आपल्या ज्यांनी 30 वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व केलं पण कुणीही चुकीचा आरोप करू शकलं नाही, आपल्या कुटुंबाप्रमाणे हे लोक आपल्या सोबत राहिले. माझी तुम्हाला हात जोडून विनंती राहील, जसं माझ्या टायमाला तुम्ही जीव काढून जिथं आपले नातेवाईक असतील समजून सांगा, 20 तारखेला 4 नंबरचं बटन दाबायचंय आणि मशालीला मतदान करून 23 तारखेला विजयाचा गुलाल उडायचा आहे, अशी मी आपल्याकडून अपेक्षा करतो.
उमेदवार आदरणीय योगेश बापू घोलप यांच्या प्रचारार्थ आपण सर्वजण उपस्थित आहोत. यासाठी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक आदरणीय मनोजदादा बोराडे, आदरणीय आप्पा, आदरणीय उत्तम भाऊ, आदरणीय सुनील भाऊ कोथमिरे, विशाल भाऊ, योगेश भाऊ, आदरणीय अशोक भाऊ पाळदे आणि सर्वच माता भगिनी आणि बंधू. आज केशव तात्यांनी मला कालच सांगितलं की पाथर्डीपासून माझ्या गावापर्यंत जो प्रचाराची फेरी आहे त्याच्यात तुम्ही उपस्थित राहावं. मी आज जवळपास 20 दिवस झाले दिवसभर कोणत्या ना कोणत्या मतदारसंघात 7 मतदारसंघाची माझ्याकडे जबाबदारी आहे, त्यामुळे मी फिरत असतो. आणि आज तात्यांनी सांगितलं की आज तुम्हाला इकडंच यावं लागेल. मी सगळे कार्यक्रम रद्द करून तात्यांच्या आदेशानुसार ज्या पद्धतीने माझ्यासारखा नवखा उमेदवार जेव्हा लोकसभेसाठी अचानकपणे आपल्या समोर आला आणि सर्वच मागचा विषय सोडून आदरणीय केशव तात्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस पक्ष असेल, शिवसेनेचा पक्ष असेल, या सर्वांनी मिळून ज्या पद्धतीने उमेदवारी उचलून धरली, आपल्या सर्वांपर्यंत मला पोहोचवलं आणि आपण सर्वांनीच मला लोकसभेपर्यंत पोहोचवलं, त्याबद्दल आपले खरं तर मी ऋण व्यक्त केले पाहिजे. स्थानिक उमेदवार असताना देखील आपण या मतदारसंघातून मला जवळपास 27,000 मतांचं एक मताधिक्य दिलं आणि त्याचप्रमाणे आपण योगेश बापूंना सुद्धा ते मताधिक्य द्यावं, त्यापेक्षा जास्त द्यावं, कारण योगेश बापू स्थानिक आहे.
नाना असतील, नानांनी पण बापूंना ओळखता, जास्त ओळखता, माझ्यापेक्षा जास्त ओळखता, परंतु 5 वर्ष आमदार असताना मी आणि बापू, मी पण तेव्हाच आमदार होतो 14 ते 19. मी सिन्नर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत होतो आणि बापू देवळालीचं करत होते. मी आपल्याला एक सांगू इच्छितो की विधानसभेच्या अधिवेशनाच्या वेळेस मी आणि योगेश बापू एका बाकावर बसायचो आणि आम्ही एका बाकावर बसताना वेगवेगळे प्रश्न जे असतील ते बरोबरीने मांडायचो. जी बापूची तळमळ होती त्या कमी वय असताना देखील जी माहिती किंवा जी शिकायची ताकद होती, जी माहिती घ्यायची इच्छा होती आणि जी सर्वसामान्य लोकांच्या प्रती तळमळ होती ती मी स्वतः अनुभवलेली आहे. एकलव्याचा प्रश्न असो त्याच्या इतका, तर मी जर कोणी नाराज झाला असेल तर मी बापूच्या वतीने आपली माफी मागतो, परंतु यावेळेस कोणत्याही परिस्थितीत आपण बापूसारख्या एक तरुण उमेदवाराला निवडून द्यावं ही कळकळीची विनंती करण्यासाठी मी आलो.
निवडणुका होत आहे आणि पक्षाने तुमच्या सगळ्यांच्या भरोशावर मला उमेदवारी दिली. 2014ला पण आपण मला आपली सेवा करण्याची संधी दिली होती. त्या संधीचं सोनं करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, मनापासून प्रयत्न केला. मग मतदारसंघासाठी निधी असेल, मतदारसंघाचे प्रश्न विधिमंडळात मांडायचे असेल, हे काम आपल्या आशीर्वादाने मी करू शकलो. नंतर 2019ला एक बदलाचा वारा मतदारसंघामध्ये एखादा व्हायरस येतो, जसा कोरोना व्हायरस आला होता तसं बदल हवा असा एक देवळाली मतदारसंघामध्ये व्हायरस आला आणि जनतेने तो बदल देखील करून दाखवला. 30 वर्ष आपण संधी दिली होती, त्याचा आनंद होता पराभवापेक्षा आणि तो पराभव आपण स्वीकार केला. पण 19 2024 जी परिस्थिती आपण केशवदादांनी पण सांगितली, वैयक्तिक त्रास म्हणजे नगरसेवक योगेश घोलप का मित्र आहे किंवा सगळे मलिदा गँगचे काम केले. आज प्रचाराला पण बघताय की ती मलिदा गँगच प्रचार करते. त्या दिवशी वडनेरला कार्यक्रम झाला, त्या वडनेरला 500 रुपये देऊन माणसं गोळा करायची वेळ आली, 700, आणि तो भाव आता वाढत जाईल, पण लोक यायला तयार नाही. कुठल्याही परिस्थितीत जो त्रास प्रत्येकाला झालाय त्याचा वाचपा करण्यासाठी या मतदारसंघात सगळी जनता आपल्या माध्यमातून पेटून उठली. जास्त आपल्या वडनेरमध्ये तरी जास्त काही मला सांगायची गरज नाही, कारण लहानचं मोठं आम्ही तुमच्या सगळ्यांच्या समोर झालेलो आहे. पण येत्या 20 तारखेला आपले मतदार रूपी आशीर्वाद मला पुन्हा एकदा आपली सेवा करण्याची संधी देतील अशी नक्कीच मला विश्वास आहे. आणि तुम्ही जो विश्वास टाकाल त्याला कधी तडा जाऊ देणार नाही. 500 कोटीची निधी आणला, भविष्यामध्ये मी आपल्याला शब्द देतो की 2024 ची निवडणूक होईल, त्याच्या पुढच्या निवडणुकीला मी आपल्या प्रत्येक गावामध्ये एकही काम शिल्लक ठेवणार नाही असा आपल्याला शब्द देतो.